नक्षत्राची उपमा देते, परंतु एकदा का सासूच्या अंतकरणातील प्रेम संपलं का तीच सासू सुनेला माकडाची उपमा देते. का प्रेम संपलं? पूर्वीच्या काळी गणपत दादा शेतात पिकवलेला माल आपण आपल्या घरापर्यंत नेण्यासाठी आपण खटार गाडीचा वापर करत होतो, परंतु त्या खटार गाडीने आवाज देऊ नये म्हणून आपण त्या गाडीला काय लावत होतो? काय लावत होतो? वंगण लावत होतो. तसंच प्रेमरूपी वंगण आज प्रत्येकाच्या घरातलं संपत चाललेलं आहे. मुलं फक्त वाढवायचं आपल्याला माहिती आहे, मुलं वाढवायची आपल्याला माहिती आहे, परंतु मुलांना घडवण्याचं मात्र आपल्या जवळ ज्ञान नाही. या ठिकाणी आपलं अज्ञानच आहे आणि हे अज्ञान आपल्याला मान्यच करावं लागेल. मुलं वाढवता येतात, प्रत्येकाला येतात, पण घडवणं हे आपल्या हातात आहे. आणि मुलं प्रत्येकाने आपलं म्हातारपण योग्य रीतीने जावं असं जर वाटत असेल तर मुलांना कधी पण तुम्ही गरुडाचं पिल्लू बनवा, मुलांना कोंबडीचं पिल्लू बनवू नका. कोंबडीच्या पिल्लाला माहिती आहे गणपत दादा, माझा मालक येणार आहे आणि मला भक्ष्य टाकणार आहे, मला खाद्य टाकणार आहे. ते दुसऱ्यावरती अवलंबून राहते. तशीच काही मुलं आहेत समाजामध्ये. आई वडिलांनी भरपूर कमवून ठेवलेलं आहे, काय करायचंय, कुणासाठी करायचंय? आई वडिलांच्या संपत्तीवर मौज मजा करणारी काही संतती आहे. पाहतोय आम्ही सट्टा, लॉटरी, जुगार, मटका, नशेच्या अधीन झालेला समाज आम्ही पाहतोय. वाईट वाटतं हो, वाईट वाटतं. समाजाकडे बघितल्यानंतर वाईट वाटतं. तुकोबाराय सुद्धा म्हणतात त्या विश्वामध्ये प्राण्या जन्मा येऊन तू काय केले, प्राण्या तू मुद्दल गमावले. संत वाङ्मय सांगतं, अरे आपण आपल्याला ओळखा, त्या शरीराचा विचार करा. शरीरामध्ये जशी बाहेर आपल्याला बायको असते तशी शरीरामध्ये सुद्धा गणपतदादा एक बायको आहे. आणि ती मधल्या आळीला आपण राहतोय त्या ठिकाणी आहे. कुठे आहे बायको? मधल्या आळीला एक बायको फिरे, काखेतून काढून नाही सांगत. मधल्या आळीला एक बायको आहे. त्या बायकोचं काय नाव आहे दादा, आहे माहिती? हा, तिने खूप त्रास दिलेला आहे प्रत्येकाला, प्रत्येकाला रडवलेलं आहे, प्रत्येकाला त्या वास म्हणजे बायकोमुळे जन्म घ्यावा लागला. त्या बायकोचं नाव आहे वासना. बायको शेजारीन झगडा घाली अति दारुण. कोणी पळायला लावलं हो आपल्याला? पळायला कोणी लावलं? वासनेने पळायला लावलेलं आहे. मग डोळ्यांची वासना वेगळी. मी मगाशी सांगितलं, शरीरामध्ये सुद्धा सर्वात महत्वाचं इंद्रिय आहे ते कोणतं आहे? डोळे आहे. 85% संस्कार नेत्राद्वारे घडत असतात. म्हणून आई वडिलांनी पालकांसमोर म्हणजेच पाल्यासमोर आपण कशा पद्धतीने वर्तणूक करतोय हे महत्वाचं आहे. मुलाला सांगत असेल, बाळा धर, चूल पेटलेली आहे, बिडी पेटून आण. बिडी विसरू नये म्हणून ते बालक रस्त्याने टट्टा मारत येत असत. बरोबर ना? येत वडील जे जे करती तया नाव धर्म ठेविती. आई वडिलांचं संस्कार सर्वात महत्वाचं आहे. ते पाहतात, ते मुलं पाहतात आणि तशाच पद्धतीने अनुकरण ते करतात. म्हणून शरीरामध्ये काय सांगितलं? वरच्या आळीला तुम्ही शरीरामध्ये दादा मंत्रिमंडळ सुद्धा आहे. काय आहे वसंत दादा सांगू, आपल्याला माहिती असावं म्हणून. आगळे काका, शरीरामध्ये मंत्रिमंडळ आहे. मंत्रिमंडळ केंद्रातले आहे, महाराष्ट्रातले आहे. हा ऐका, सांगतो, लक्षपूर्वक ऐका, माहिती असावं म्हणून सांगतो की हृदय म्हणजे आहे राष्ट्रपती. काय आहे? हृदय म्हणजे राष्ट्रपती आहे. मोठा मेंदू म्हणजे नरेंद्र मोदी पंतप्रधान आहे. लहान मेंदू उपपंतप्रधान. हात कामगार मंत्री, पायी दळणवळण मंत्री, त्वचा संरक्षण मंत्री, हाडे बांधकाम मंत्री. शरीराबद्दल बोलतो मी, बाहेर नाही बोलत, लक्षपूर्वक ऐका. केस वन मंत्री. अजून काय राहिलं बोला? पोट राहिलं, पोट अन्न पुरवठा मंत्री. पोटाला काय म्हणतात? हा, हे सगळ्याला अन्न पुरवठा करत. कान नभोवाणी मंत्री आणि डोळे सांस्कृतिक मंत्री. डोळ्याला काय म्हणतात? सांस्कृतिक मंत्री. म्हणून वरच्या आळीला तुम्ही सावध राहावे.